सत्यनारायण कथेतील चौथ्या अध्यायास आपण सुरुवात करीत आहोत. सूत म्हणाले, नंतर तो साधुवाणी ब्राह्मणाला धन दान देऊन शुभाशीर्वाद घेऊन यात्रा करून आपल्या नगरी निघाला. साधुवाणी थोडे अंतर जातो तो सत्यनारायण देवाने दंडधारी संन्यासी रूपात विचारले, हे साधू, तुझ्या नौकेत कुठला माल आहे? तेव्हा त्या गर्विष्ठ वाण्याने हसून म्हटले, संन्याशा, तुला काय त्याची गरज? द्रव्य नेण्याची तुझी इच्छा दिसते. माझ्या नौकेत वेली व पानेच आहेत. त्याचे भाषण ऐकल्यावर तुझे उत्तर खरे ठरव. एवढे म्हणून तो संन्यासी समुद्र तीराजवळ थांबला. तो संन्यासी जाताच साधुवाणी आपले नित्यकर्म झाल्यावर नौकेकडे निरखून पाहिले तो ती वर आलेली त्यास दिसली. त्यामुळे त्याला आश्चर्य वाटले. प्रत्यक्षात नौकेत वेली व पानेच भरली असल्याचे पाहून त्यास मूर्छा आली. जमिनीवर पडला. नंतर शुद्धीवर येताच तो चिंतेने ग्रस्त झाला. अशा वेळी त्याचा जावई त्यास म्हणाला, शोक करण्यासाठी करत आहात. संन्याशाने शाप दिला आहे, तो काही सुद्धा करू शकतो, याबद्दल शंका नको. आपण त्यास शरण जाऊया. जावयाचे बोलणे ऐकून तो साधुवाणी त्या संन्यासाजवळ गेला. त्याला पाहिल्यावर भक्तीने नमस्कार केला. त्यास म्हणाला, हे आपणास हे बोललो त्याची क्षमा करावी. असे म्हणून तो त्याच्या पाया पडून शोकाने त्रस्त झाला. तो त्रस्त झालेला पाहता संन्याशी म्हणाला, तू दुःखी होऊ नकोस. माझ्या पूजनापासून तू दूर झाल्यामुळे माझ्या आज्ञेने तुला दुःखी व्हावे लागले. त्या भगवंत वचनाने श्रवण ऐकून तो त्याची स्तुती करू लागला. साधुवाणी म्हणाला, हे प्रभू, ब्रह्मदेवाधिदेव तुझ्या मायेने मूढ बनतात, त्यामुळे तुझे रूप गुण हे जाणत नाही. मी मूढ बनल्याने तुझा महिमा मी जाणू शकलो नाही. तू प्रसन्न झाल्याने मी तुझे पूजन करीन. पूर्वी माझे जे धन होते ते मला मिळू दे. मी शरण आलो आहे, तू माझे रक्षण कर. हे त्याचे बोलणे ऐकून संन्यासरूपी जनार्दन विष्णू संतोष पावला व संपत्तीने भरलेली नौका पाहून त्या नौकेवर बसून सत्यदेव कृपा प्रसादाने त्याची इच्छा सफल झाली. असे म्हणत आप्तजनांसह सत्यनारायणाची पूजा केली. सत्यदेव प्रसादाने आनंदित होऊन साधुवाणी नौका घेऊन आपल्या देशी गेला. मग तो साधुवाणी जावयास म्हणाला, माझी रत्नपुरी पहा. असे म्हणून स्वतःचा द्रव्य राखणारा दूत पुढे पाठविला. तो नगरात गेला व साधुवाण्याच्या पत्नीला भेटून हात जोडून नमस्कार केला. योग्य भाषण केले. साधुवाणी आपल्या जामायासह भरपूर द्रव्य घेऊन नगराजवळ आले. दूत वचन ऐकल्यावर साध्वी हर्षित झाली. आपल्या मुलीस म्हणाली, सत्यनारायण पूजा कर, मी त्याच्या दर्शनास जात आहे, चल चटकन. आईचे शब्द ऐकून मुलीने व्रत संपवले. घाईत प्रसाद न घेता तशीच पतीच्या भेटीला निघाली. त्या कारणाने सत्यदेव रुष्ट झाले. त्यांनी तिच्या पतीस नौकेला धनासह पाण्यात बुडविले. तेव्हा आपला पती दिसेना, त्यामुळे कलावती शोकाने रडून जमिनीवर पडली. नौका बुडाल्याने आपली कन्या दुखी झाली हे पाहून साधुवाणी सर्व नावाडी हे काय विपरीत घडले.
असे म्हणून चिंतित झाले. त्यावेळी आपल्या मुलीला दुःखी आहे हे समजून लीलावतीसुद्धा शोकाने संतप्त झाली. ती म्हणाली, जावई बापू नौकेसह अदृश्य कसे झाले? कोणत्या दैवाची हेंडसाळ झाली त्यामुळे ही नौका नष्ट झाली हे कळेना. सत्यदेवाचा प्रताप कसा ओळखावा? असे म्हणून ती आप्तजनांसह सारखा विलाप करू लागली. मन कलावतीला मांडीवर घेऊन हंबरडा फोडून रडू लागली. नंतर पती मरण पावल्यामुळे अत्यंत दुःखी अशा कलावतीने त्यांच्या पादुकांसह सती जाण्याचा निर्णय व्यक्त केला. तो साधू आणि कन्येचे वर्तन लक्षात घेऊन पतीसह दुःखी होऊन विचार करू लागला, आपली नौका सत्यदेवाने हरण केली काय? त्याच्या मायेने याचा गोंधळ उडाला आहे. नंतर सर्वांना जवळ बोलावून सत्यदेवाची पूजा करीन असे ठरविले. सत्यदेवास पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार घालून त्यावेळी दिनांचे सत्यदेव संतुष्ट झाल्यावर कृपेने आकाशवाणीने म्हणाले, प्रसाद न घेताच तुझी कन्या पतीस पाहण्यास आल्याने तिचा पती अदृश्य झाला हे तू जाणून घे. तिने घरी जाऊन प्रसाद भक्षण करून जर पुन्हा येईल तर तिला तिचा पती लाभेल हे नक्की होईल. अशी आकाशवाणी ऐकल्यावर ती कन्या ताबडतोब घरी जाऊन ठेवलेला प्रसाद सत्यदेवास नमस्कार केला. मग ती पुन्हा आली. तेथे तिला पती दिसला. पुढे कलावती पित्यास म्हणाले, आता घरी जाऊन विलंब काय करतो? हे ऐकून वाणिकपुत्र संतोषाने सत्यदेवाचे पूजन करून संपत्ती आणि आप्तजन यासह घरी गेला. नंतर पौर्णिमेला व संक्रमणकाळी त्याने सत्यदेव पूजा केली. त्याला हर्षलोकी सुख प्राप्त होऊन अंती विष्णुलोकी गेला. इति श्री स्कंदपुराणातील रेवखंडातील सत्यनारायण व्रत कथेतील चौथा अध्याय समाप्त. हरये नमः. विष्णवे नमः. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. सत्यनारायणाचा चौथा अध्याय समाप्त. आता पुढील व्हिडिओत पाचवा अध्याय.